राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित की आज पाच नोव्हेंबर दरम्यान राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये तुरळक तुरळक ठिकाणी स्वरूपाचा भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्व दूर काही पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात मग तो पाऊस विखुरलेला कसा पडणार आहे कोणत्या जिल्ह्यात राहणार आहे सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं वाशिम जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं धाराशिव जिल्हा झालं बीड जिल्हा झालं अहिल्यानगर झालं जालना जिल्हा झालं ह्या त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा सांगली सातारा ह्या पट्ट्यामध्ये ह्या तीन दिवसामध्ये विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे खूप काही मोठा पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा मग राज्यामध्ये थंडी कशी सुरू होणार आहे तर सर्वप्रथम सांगू इच्छितो की राज्यात थंडी एकदम सगळीकडे येत नसते पण कशी सुरुवात होते राज्यात आपल्या महाराष्ट्राकडे उत्तरेकडून थंडीला सुरुवात होते राज्यात नेमकी थंडी कशी होणार आहे उत्तरेकडून म्हणजे सांगायचं झालं तर पाच तारखेला म्हणजे नंदुरबार जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं निपाड तालुका त्याच्यानंतर धुळे जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं इकडं मलकापूर नांदुरा बुलढाणा घाटाच्या खाली त्याच्यानंतर खामगाव खामगावच्या त्याच्यानंतर पलीकडे अकोट अकोला तेलारा अचलपूर दर्यापूर मोर्शी अमरावती वर्धा भंडारा नागपूर पट्ट्यामध्ये पाच तारखेलाच राज्यामध्ये थंडी थोडी जाणवायला सुरुवात होईल आणि त्या दिवशी दे धुक देखील येईल धुळी देखील येईल म्हणून हे लक्षात त्याच्यानंतर सहा तारखेला ता ती थंडी काय होणार आहे परत पुढे सरकणार आहे मग ती पुढे कुठे येणार आहे मग इकडून सुरुवात करू आपण संगमनेर तालुका संगमनेर तालुका आंबेगाव तालुका जुन्नर जुन्नर त्याच्यानंतर अहिल्यानगर संभाजीनगर त्याच्यानंतर बीड जिल्हा त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर हिंगोली वाशिम आणि यवतमाळ सात तारखेला ह्या पट्ट्यामध्ये थंडी जाणवणार सात तारखेला ती थंडी आणखी परत पुढे सरकणार म्हणजे दक्षिणेकडे थंडी येणार मग सात तारखेला कुठे येणार आहे मग सात तारखेला पुणे जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा पंढरपूर तालुका त्याच्यानंतर इकडे लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी असं नांदेड हिंगोली यवतमाळ असे धर्माबाद या, या पट्ट्यामध्ये काय होईल सात केले चार नोव्हेंबर आणि पाच नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे सर्व दूर काय पडणार नाही भाग बदल पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष सात तारखेच्या नंतर राज्यात पाऊस काय येणार नाही सात तारखेला राज्यातला महाराष्ट्रातला पाऊस म्हणजे सांगायचं झालं तर जवळपास सहा महिने मुक्काम केल्याच्या नंतर सात जून सात नोव्हेंबर पासून निघून जायला तयार झालाय आणि निघून जाणार आहे आणि थंडी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या पण बऱ्याच शेतकऱ्याचे मला मेसेज आले की आता ह्या सात तारखेच्या नंतर तुम्ही म्हणता थंडी येणार म्हणून त्याच्यानंतर पाऊस येईल का बरेच जण म्हणतात की काय पाऊस येणार तर तुम्हाला एक सांगू इच्छिते राज्यातल्या सर्व शेतकऱ्या सांगू इच्छितो सात तारखेच्या नंतर परत काही पाऊस येणार नाही थंडीत वाढत जाणार आहे म्हणून हे लक्षात यायचं Gracias.